नमस्कार मित्रांनो, आज आपण अमेरिकन लोक वेगवेगळ्या प्रकारच्या मेणबत्त्यांचा वापर कसा करतात हे जाणून घेणार आहोत. तर चला तर मग बघूया. दृश्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल की मेणबत्त्या ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या आपणाला दिसत आहेत. मेणबत्त्या हे केवळ प्रकाश देण्याचं साधन नाही, तर एक जीवनशैली आहे आणि एक वातावरण निर्माण करण्याचं ते एक साधन आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या मेणबत्त्या वेगवेगळ्या गुणधर्मामुळं इकडं वेगवेगळ्या फेस्टिवलसाठी वापरल्या जातात. सुगंधित मेणबत्त्या ह्या सुगंध देतात, त्यांच्यामुळं वातावरणात ताजेपणा आणि शांती येते. अमेरिकन लोक मेणबत्त्या घरातील विविध खोलीमध्ये, बेडरूममध्ये, बाथरूममध्ये, लिव्हिंग रूममध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मनस्थिती सुधारण्यासाठी ठेवतात. त्यानंतर काही मेणबत्त्या या सजावटीसाठी आकर्षक रंगाच्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्ही दृश्यामध्ये बघत असाल तर या मेणबत्त्या सण, उत्सव, पार्टी अशा वेगवेगळ्या ठिकाणी वापरल्या जातात. तिसऱ्या प्रकारच्या उपयोगी मेणबत्त्या ज्या आपण अंधारात प्रकाश देण्यासाठी आणि वीज नसल्यानंतर वापर करतो, त्या मेणबत्त्या आपण भारतामध्येही वेगवेगळ्या प्रकारच्या पाहिल्या. परत आउटडोअर ॲक्टिव्हिटीसाठी, कॅम्पेनिंगसाठीही हे लोक मॉस्किटो रिपेलंट मेणबत्त्या म्हणजे कीटकनाशकाचा नाश करण्यासाठीही अशा प्रकारच्या मेणबत्त्या वापरतात. अमेरिकन लोक वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या मेणबत्त्या वापरतात. ह्या मेणबत्त्या आकर्षक रंगामध्ये वेगवेगळ्या मॉलमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. या मेणबत्त्या खूप अशा माणसाला ॲट्रॅक्ट करून घेणाऱ्या आहेत आणि या मेणबत्त्याचा येणारा सुगंध हाही खूप असा छानसा आपल्याला वाटतो. अशा आकर्षक मेणबत्त्या आपल्या देशामध्ये मी फार कमी ठिकाणी बघितल्या. मला वाटलं क्रिसमसमुळं इथं बरीच रॅक मेणबत्त्यांनी भरलेले आहेत. कदाचित या मेणबत्त्या तुम्ही यापूर्वी कधी पाहिल्या नसतील, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून अमेरिकन लोक वेगवेगळ्या प्रकारच्या मेणबत्त्या वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या प्रकारे कशा उपयोग करतात आणि मेणबत्त्या ह्या फक्त प्रकाश देण्यापुरत्या मर्यादित नसून घराच्या सजावटीसाठी आणि सुगंध देण्यासाठी मोठा वाटा उचलतात. तर तुम्हाला ह्या मेणबत्त्या आवडल्या का, त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि तुम्ही अशा प्रकारच्या मेणबत्त्या पहिल्या कधी वापरल्यात का, तेही मला नक्की सांगा. या मेणबत्त्या अमेरिकेमध्ये $1पासून ते $20पर्यंत या इतक्या महाग दरामध्ये इथं अवेलेबल आहेत. म्हणजे अगदी 85 रुपयापासून 1600 रुपयापर्यंत या मेणबत्त्या आहेत. या काही आकर्षक मेणबत्त्याचे फोटो मला मिळाले, ते मी आपल्यासोबत शेअर करत आहात. तर मी आशा करेन की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत बाय.